जय महाराष्ट्र. मी राजू कुकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही या परिसरामध्ये नंदुरीच्या शेत शिवारामध्ये आलेलो आहो. आपण बघतो आहो की हा संपूर्ण जे शेतीचं जे उत्खनन जे झालेलं आहे, या शेतीच्या उत्खननामध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांना न विचारता परस्पर जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन झालेलं आहे. मला असं वाटतं की यांना एवढ्या मोठ्या उत्खननाची परवानगी बिलकुल मिळालेली नसेल. आणि आता आपण बघतो की तिकडे एक जे पांदन रस्ता जो आहे, पांदन रस्ता पण आता तिथे हे खोदकाम एवढं झाल्यानंतर तो पांदन रस्ता पण इथे अंदर येऊ शकते, म्हणजे जाण्याचा मार्ग पूर्ण बंद होऊ शकते. समोरचा जो परिसर आहे तिथं पण जे आहे ते मेन रस्त्याच्या जवळपास जे आहे ते मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे. समजा एखादी गाडी समजा आली आणि त्याला समजा दिसलं नाही तर सरळ ह्या एवढ्या मोठ्या खड्ड्यामध्ये ते पडून त्याचं मृत्यू होण्याची शक्यता आहे. सोबत या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनावर आहे, गाई म्हशी आहे, बैल आहे, यांना जे आहे इथं जे फिरण्यासाठी जे आहे तर होऊ शकते. चुकून समजा या ठिकाणी जर आले तर हे पडून त्यांचा मृत्यू होऊ शकते. एवढी भयंकर परिस्थिती आहे. आणि इथे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी सांगितलं की ह्या <coughs> शेतीमध्ये जे उत्खनन केलं जात आहे ते उत्खनन करून रेल्वे सायडिंगचे जे चौथी लाईन जे सुरू आहे त्या तिकडं हे सगळं मटेरियल नेण्यात येत आहे. परंतु हा एवढा मोठा जो खड्डा झालेला आहे इथं जीवितहानी आणि प्राणहानी होण्याची शक्यता आहे, जनावरं मरण्याची शक्यता आहे. एवढा मोठा जो आहे खड्डा जे आहे कशा प्रकारचं बुजवलं जाईल ही खूप मोठी जी आहे गोष्ट आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या संपूर्ण जे आहे चुकीच्या पद्धतीनं होत असलेल्या उत्खननाबाबत आम्ही वरिष्ठाकडे तक्रार करणार आहोत. आता आपण आलेलो आहो नंदुरी गावाच्या जे शेतामध्ये अवैधपणे उत्खनन सुरू आहे अशा या दुसऱ्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. दुसऱ्या शेतामध्ये आपण पाहतो आहोत की संपूर्ण एवढा मोठा खड्डा जे आहे, तिकडे पहिला खड्डा आणि हा दुसरा खड्डा. आणि आपण बघतो आहोत की ते जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इथून जे इलेक्ट्रिक जे पोल गेलेले आहे त्या पोलाला अगदी लागून असलेलं उत्खनन झालेलं आहे. उद्या समजा जर हे जर खाली जर जर जमीन जर सरकली, म्हणजे ते तिकडे जे समजा पाण्याने जर सरकलं तर पूर्ण पोलसुद्धा खाली या खदानीमध्ये जाऊ शकते, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सोबतच आपण पाहतो की हा जो रस्ता आहे पूर्ण ह्या रस्त्याच्या काठोकाठ जे आहे अशा प्रकारचं हे उत्खनन झालेलं आहे. आणि म्हणून या कोणत्या म्हणजे नियमाअंतर्गत हे सगळं झालेलं आहे आणि या मोठ्या ज्या आहे उत्खननासाठी इथले कोण अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये आपण ते आवाज उठवणार आहोत.